तर hello guys, welcome to my new vlog. तो फायनली आपण आज उठलो सकाळी, पण आज ग्राउंडवर नाही गेलो आणि आज शनिवार आहे, त्याच्यामुळे आज कॉलेज बी नाही आपल्याला. आणि आता आपल्याला एक काम आहे आपल्या मग आज, ते म्हणजे आपल्याला हे कपडे धुणं आहेत आज. हे सगळे कपडे काल मी ना म्हणजे भिजू घालेले होते, आता ते धुवू आज. आणि चला तुम्हाला सांगतो कुठे आता आंघोळ करतो, मग कपडे धुतो, तुम्हाला सांगतो. चला तो गाईज, हे पाहू शकता तुम्ही, आपण सगळे बुटं गिटं धुवून घेतले, आपले कपडे पण धुवून घेतले. हे बा, हे आपले बुटं धुवून घेतले. चला तुम्हाला कपडे दाखवतो. कपडे पण सगळे क्लिअर धुवून घेतले. आता टेन्शन नाही भाई, हप्ताभर टेन्शन नाही डायरेक्ट. हो, हे बा, स्पेशल रूम आहे आपल्या कपडे वाळवण्यासाठी एक. हे पा, हे आपण कपडे पण धुवून घेतले सर्व. हे पहा गाईज, हे सगळे कपडे आपण धुवून घेतले. आता टेन्शन नाही डायरेक्ट. इकडे फॅन चालू करून दिले. ओके, आता आपण जर काही दुसरा टास्क करू.
डोला ग्राउंडवर.
कुठं क्रिकेट खेळायला गेलते का?
मग काय विषय का?
मग मला सांगलं नाही.
तुले तुला सांगू का?
हं?
तुला खेळता येते का?
मला वा वा,
सांगत आणि सांगा मी.
आले का मग जाऊन?
हो.
तर मित्रांनो, ही आपल्या भाईची रूम आहे. भाईची नाही, आपणीच आहे. भाईची घ्यायची.
झोप
झोपला भाई. सुदामदा, हे सेलिब्रिटी आहे सुदामदा.
Hi guys, welcome to my brother blogger.
Dubai Dubai.
Not Dubai, from India.
तर मित्रांनो, हे चेहरे भविष्यातला फेमस होणार आहे, पाहून घ्या आज. पाहून घ्या आज.
बापरे बॉडी तुम्हाला दोन मिनिट
सुदामदा, सकाळी जाऊ बरं का आपण ग्राउंडवर?
बोलला एक वाजता झोपे नाही येत नाही.
मी सकाळी उठलोय, बोललो यार, आपण चार वाजता मी झोपलो मी.
हा.
अजून दोनदा उठलो, सहा सहा वाजे उठलो.
हा. हा.
अबे आता अंधारा झाला, झोपलो बे.
हा का? वा रे वा.
मोकार गेलो मग.
तुला अंधारात दिसते मग तू.
तू लावला मी सकाळी मला फोन का रे सुदामदा? तू गेलता का मग?
लावला होता
हो.
एकटा गेलता?
मी गेलतो आणि मग वापस आलो आणि याले जिमले उठवलं मी ना. गडी म्हणते तू खोटा बोला आला म्हणते.
हा हा
अरे म्हटलं उठ जिमले पाय. मग वापस गेलो आणि जिम मारलो. मग आम्ही आमची जिरली आज जिम पण, क्रिकेट पण, रनिंग पण.
माझे कपडे पण.
हा बा, मी बी कपडे धुतले आज.
फायनली काय आता आंघोळ करतोय मी आणि आता कपडे धुतो. तर भेटूया आपण नंतर, भेटूया आपण नंतर. तुम्ही लक्षात ठेवा, आम्ही एक दिवस टॉपले जाणार म्हणजे जाणार. हॅशटॅग जव्या.
हॅशटॅग जब्या भाय. तर मित्रांनो, हे बघितले आपले काय म्हणतात त्याले
मित्र.
मित्र, फ्रेंड सर्कल आपला.
जब भाई क्या पे बोल सकता है क्या जवाब?
हे आपलं हॉस्टेलचं बाहेरचं एक ग्राउंड आहे बरं का, पाहून घ्या.
ए, कुंदन झालं तो.
गाईस, आपल्याला आता जाणे ट्युशनला. पाच वाजले आता. हा, पाचच वाजले, पाच पंधरा मिनटं बाकी आहे. आता आपण ट्युशनला जाऊ, चला. तर फायनली गाईज, आपण चाललो ट्युशनला. ओके, फाइनली गाइस, पार्थ ने हमको स्कूटी पर बिठा दिया और पार्थ के साथ फॉर्च्यूनर के दर्शन लेके आ गए हम. पार्थ, चलो भाई. गाइस, अभी ट्यूशन खत्म होके हम आ चुके हैं हमारे हॉस्टल पर, आप देख सकते हैं. अभी हम जाएंगे मेस पर थोड़े टाइम के बाद. तो गाइस, अभी आ गए हम रूम पर, थोड़ी देर के बाद अभी मेस पर जाएंगे. धन्यवाद. मी चाललो आता मेसवर, आता जेवण करायला चाललो. चला गाईज, हे आपलं हॉस्टेलच्या बाहेरचं एरिया आहे. हा कालूडॉन आहे. तर गाईज, मेसवर जाता आता आपण मारुती महाराजच्या मंदिरात चाललो. आता आपण मारुती महाराजच्या मंदिरात साठी चाललो, कोण काय शनिवार पण आहे. होता. आपण आलो मारुती महाराजच्या मंदिरात. जय श्रीराम. तर फायनली गाईज, आपण आलो आता मेसवर. आता आमची मेस सेकंड फ्लोर पे है. हम ऊपर जाएंगे और खाना आने तक लाइटा देखेंगे, क्योंकि हम इलेक्ट्रिकल इंजीनियर हैं, लाइटों का निरीक्षण करेंगे, है ना भाई बाबू?
लेकिन मैं कंप्यूटर इंजीनियर हूँ.
अभी है नहीं, बनेंगे थोड़े दिन में. तो गाइस, हम आ चुके हैं हमारे गाइस हम आ चुके हैं मेस पर, लेकिन खाना अभी आया नहीं है, टाइम है अभी. वैभव, रिस्पॉन्स
काय तरी
कैसा गया आज का दिन?
बोरिंग. सुबह मेस पे आया, खाना खाया, क्रिकेट खेलने गया, उसके बाद रूम में आया, पबजी खेला,
ठीक है.
बस.
फाइनली गाइस, अपन आलो आता हॉस्टलवर. तो देखिए इस वीडियो को पूर्ण विराम. बोलो जय श्री राम.